कोर वोटर्स आहेत, तुमचे असतील किंवा विरोधकांचे असतील, या सगळ्यांमध्ये एक प्रकारचा संभ्रम आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच वेळेला मोदी पुण्यातल्या सभेमध्ये शरद पवारांवरती भटकती आत्मा म्हणून टीका करतात आणि 8 दिवसानं नंदुरबारला जी सभा होते त्या सभेमध्ये पुन्हा त्यांना महायुतीमध्ये येण्याचं निमंत्रण देतात. सो या सगळ्या गोष्टींनी संभ्रम वाढत नाही का? आणि तुमची सगळ्यांची ज्या स्टेट लेवलचे लिडरशिप जी आहे त्यांची गोची होत नाही का?
तर जस्ट ऍड करतो की ते निमंत्रण देतले सिरियस ऑफर आहे का ते का टॉन्ट आहे?
फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला. त्याचं कारण असं आहे की आमच्या इथे माध्यम इतके मॅच्युअर असताना मोदीजी काय बोलल्याचं इंटरप्रिटेशन कसं करता आलं नाही, कारण अनेक लोकांनी दाखवलं की मोदीजींची शरद पवारांना ऑफर, ही ऑफर नाही, हा सल्ला आहे. याचं कारण मोदीजी काय बोलले? मोदीजी असं म्हणाले की बारामतीच्या निवडणुकीनंतर पवार साहेबांना जेव्हा हे लक्षात आलं की आता बारामतीची सीट अजित पवारांकडे चालली आहे, त्यानंतर पवारांनी सांगितलं 4 जून नंतर क्षेत्रीय पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होते, त्यामुळे निवडणुकीचा निकाल काय आहे हा पवार साहेबांना समजतोय. त्याच्या पुढे ते असं म्हणाले की काँग्रेस ही डुबती नाव आहे, काँग्रेसमध्ये जाऊनही तुम्ही काही वाचू शकणार नाही, त्यापेक्षा शरद पवारांनी अजित पवारांच्या सोबत यावं आणि उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात यावं, तर कदाचित तुमचे राजकीय मनसुबे या ठिकाणी पूर्ण होऊ शकतील. याचा अर्थ ऑफर होत नाही, याचा अर्थ सल्ला होतो. त्यांना सल्ला दिलाय, डुबत्या नावेत चालल्या, आधी तुम्ही डुबले आहात आणि त्याच्यानंतर डुबत्या नावेमध्ये तुम्ही चालला आहात, अशा प्रकारचा तो सल्ला आहे. आणि तुम्ही एक गोष्ट बघा, एक गोष्ट तुम्हाला पवार साहेबांनी हे सांगितलं की मी 5 वेगवेगळ्या चिन्हांवर लढलो आहे, पण ते सत्यही आहे. पवार साहेबांची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली, ज्या ज्यावेळी त्यांचा पक्ष कमजोर झाला त्या त्यावेळी ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी आपली पोझिशन नीट केली आणि पुन्हा काँग्रेसच्या बाहेर पडले. आपण 1977 पासनं तर आजपर्यंत पवार साहेबांच्या एकूण राजकारणात हे बघितलं असेल तर जेव्हा त्यांचा पक्ष कमजोर होतो ते काँग्रेसमध्ये विलीन होतात आणि पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडतात. त्यामुळे पवार साहेबांनी असं स्टेटमेंट देणं याचा अर्थ हा ज्यांना इतिहास माहिती आहे त्यांना समजतोय आणि तो संदर्भ मोदीजींचा होता आणि कुठली ऑफर नाही.
ते लाऊडली रिजेक्ट केलं, पण त्यांनी सभांमध्ये लाऊडली रिजेक्ट केलं.
पण ते म्हणते ना,
आज
नाही, ते करावंच लागेल, त्यांना पर्याय काय?
तुम्ही त्यांचं असं म्हणणं आहे, तुम्ही अँटी मुस्लिम आहात मोदीजी, आम्ही येणार नाही तुमच्याबरोबर.
मनोज, अरे उत्तर देऊ द्या मनोज, मनोज उत्तर देऊ द्यात ना त्यांना.
भाजपला जेवढी निवडणूक सोपी वाटत होती, म्हणजे अबकी बार 400 पार पासून सुरुवात झालेली होती, आता त्या संख्येमध्ये पुढे मागे व्हायला लागलेलं आहे. तर जेवढं तुम्हाला मित्रपक्ष, म्हणजे आता जे तुमचे मित्रपक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन ही निवडणूक सोपी जाईल वाटत होतं, तेवढी आता जात नाहीये का? आणि दुसरा प्रश्न वेगळ्या विषयावरचा, दुष्काळाशी रिलेटेड आहे. दुष्काळाची घोषणा झालेली आहे, पण अनेक भागामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की क्रेडिट पॉलिटिक्समुळे स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मदत मिळत नाहीये त्यांना.
पहिला जो प्रश्न तुम्ही विचारला त्याचं उत्तर एवढंच आहे की तुमच्या मनात ही निवडणूक जेवढी कठीण दिसते आहे तेवढी आमच्याकरता नाही आहे. आम्हाला ती निवडणूक जशी पहिले अपेक्षित केली होती तशीच या ठिकाणी वाटते. तोच परफॉर्मन्स आपला आमचा असणार आहे. हे खरं आहे की पवार साहेब, उद्धवजी एक नरेटिव्ह पेरण्याचा प्रयत्न करतायत की आमच्या जागा येत आहेत. त्यांनी तर 35 जागा वगैरे सांगितल्या, मी तर त्यांचे धन्यवाद मानले की 13 जागा तरी आम्हाला दिल्या त्यांनी. तो प्रश्न नाही आहे. हा जो काही नरेटिव्ह हा सुपरफिशियल नरेटिव्ह आहे.